डिरेक्टली राजकारणामध्ये न प्रवेश करता तुम्ही व्यवसायाला प्राधान्य दिलं.
आपण जर स्वतः सक्षम असू तर आपण समाजकारण करू शकतो.
एक वाट ऑलरेडी तुमच्या समोर असतानाच देखील तुम्ही तुमची वाट निर्माण करायचं ठरवलं.
मी ग्राउंड टू अर्थ 100% आहेच. त्याचं कारण मी एक सामान्य कुटुंबातला आहे.
बऱ्याचशा सुखसुविधा आत्ता देखील तिथे उपलब्ध आहेत.
राजकीय संस्कार म्हणण्यापेक्षा मी समाज कारण म्हणाल. त्याचं कारण माझ्या कुटुंबात नेहमी समाजकारणाला प्राधान्य दिलं गेलं. सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर युवक हा भरकटलेला दिसतो.
मला वाटतं लहान मुलं किंवा आताची जी तरुण पिढी आहे हे भारताचं उज्ज्वल भविष्य आहे आणि त्यांच्या विकासावरती तुमचा जर भर असेल तर निश्चितपणाने तुमच्या या उपक्रमाला माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेतच.
तर तो तुमच्यासाठी एक कायमस्वरूपीचा एक पॉझिटिव्ह बदल तुम्ही त्यांच्या जीवनात घडू शकता.
पण संपूर्ण महाराष्ट्राला संगमनेर अपग्रेड झालेलं जे अपग्रेडेड व्हर्जन आहे ते देखील निश्चितपणाने बघायला आवडेल.
कुठलीही गोष्ट करत असताना, व्यवसाय असू द्या, राजकारण असू द्या, समाजकारण असू द्या, आपला हेतू स्पष्ट असावा लागतो आणि आपली ती गोष्ट करण्याची इच्छाशक्ती आपल्यामध्ये असावी लागते.
आपलं संगमनेर बदलतंय, प्रगतीच्या नव्या पाऊलखुणा उमटत आहेत आणि याच नव्या वाटेवरती एक नवं नाव, एक नवं नेतृत्व आणि एक नवी आशा उभी राहत आहे. उद्योजकतेतून मिळालेलं यश, लोकांशी मनाने जोडलेली नाळ आणि समाजासाठी काहीतरी नवीन आणि चांगलं करण्याची जिद्द मनाशी घेऊन आपल्या प्रभागाचं प्रतिनिधित्व करणारे Saurabh Kassar आज आपल्या समवेत उपस्थित आहेत. वडिलांकडून मिळालेले राजकीय संस्कार, किसान कृषीसारख्या मोठ्या उद्योगातून मिळालेलं व्यवस्थापन ज्ञान आणि लोकांशी असलेला दांडगा जनसंपर्क या तिन्ही शक्ती एकत्र घेऊन हा युवक उतरतोय समाजसेवेमध्ये. चला तर मग स्वागत करूया प्रभागाशी नाळ जोडणाऱ्या आणि विकासाशी बांधिलकी असणाऱ्या Saurabh Kassar यांचं. नमस्कार सर,
नमस्कार.
या पॉडकास्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिला प्रश्न मला तुम्हाला हाच विचारावासा वाटतोय. सध्याच्या घडीला बरेचसे तरुण तरुणी राजकारणामध्ये सक्रिय होताना दिसतात, पण प्रत्येकाचं राजकारणामध्ये येताना पाऊल ठेवत असताना काहीतरी कारण ठरलेलं असतं. तुम्ही राजकारणात प्रवेश करत असताना तुमचं काय कारण आहे जाणून घ्यायला आवडेल.
तसं बघितलं तर माझं शालेय शिक्षण हे संगमनेरमध्येच ज्ञानमाता हायस्कूल येथे झालं.
बरं
त्यानंतर मी संगमनेर कॉलेज येथे माझं 11वी 12वीचं शिक्षण केलं आणि पहिल्यापासूनच वडील कृषी व्यवसायात असल्यामुळं मी पुणे येथे BSc ॲग्रीचं शिक्षण पूर्ण केलं.
बरं
या सगळ्या शिक्षणाच्या प्रवासात <clears throat> माझ्या घरात समाजकारण, राजकारण ह्या सगळ्या गोष्टी मी बघत आलो आणि तेव्हापासूनच माझ्या मनात एक समाजाशी आपण काहीतरी समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे किंवा माझ्या आईवडिलांची जी समाजाशी जी नाळ जोडलेली होती, समाजात त्यांचा जो वावर होता, जो संपर्क होता वडिलांचा, मग तो व्यवसायाच्या माध्यमातून असू द्या, राजकारणाच्या माध्यमातून असू द्या, तर त्या <clears throat> संपर्कामुळे मला असं वाटलं की आपणही समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, युवकांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
बरोबर.
त्या दृष्टीने माझा नेहमी राजकारणात किंवा समाजकारणात येण्याचा हा विचार होता. दुसरं कारण असं की मी कृषी व्यवसायात असल्यामुळं मी नेहमी ग्राउंडवर असणारा एक युवक राहिलो. नेहमी शेतकऱ्यांमध्ये वावरताना, सामान्य लोकांमध्ये वावरताना मला त्यांच्या अडचणींचा मी माझ्या पद्धतीने होईल तेवढा प्रयत्न करून मी सर्वांना मदत करण्याचा प्रयत्न करत आलो. परंतु एक आपल्याला जर यात आणखी काही करावं वाटलं आणि तर आपल्याला एक व्यासपीठ पाहिजे, म्हणून मी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला.
बरोबर आहे. जसं तुम्ही बोलताना म्हणालात की तुमच्या घराण्याला एक राजकीय पार्श्वभूमी आहे, आपले वडील राजकारणामध्ये सक्रिय होते, पण असं असताना देखील डिरेक्टली राजकारणामध्ये न प्रवेश करता तुम्ही व्यवसायाला प्राधान्य दिलं, याबाबत काय कारण आहे?
खरं आहे, मला राजकीय वारसा आहे, कारण की माझे वडील पूर्वी नगरपालिकेमध्ये नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. परंतु मला जरी समाजकारणाची आवड असली तरी मी लगेचच समाजकारणात न येता पहिल्यांदा व्यवसायाला प्राधान्य दिलं. त्याचं कारण असं की आपण जर स्वतः सक्षम असू तर आपण समाजकारण करू शकतो.
बरोबर, एक्झॅक्टली,
मी जर स्टेबल नसेल किंवा मी जर फायनान्शियली अडचणीत असेल तर मी काय लोकांची सेवा करणार, हा असा माझा स्वतःचा वैयक्तिक विचार आहे. त्यामुळे आता मी 10 वर्ष व्यवसायात उत्तमरित्या लक्ष देऊन एक फायनान्शियल स्टेबिलिटी आहे आणि आता मी मोकळ्यापणाने पूर्ण वेळ देऊन लोकांची सेवा करू शकतो, म्हणून मी आता राजकारणात येण्याचा निर्णय घेतला.
क्या बात आहे. निश्चितपणाने मला या नोटवरती तुमचं कौतुक करायला आवडेल, कारण एक वाट ऑलरेडी तुमच्या समोर असतानाच देखील तुम्ही तुमची वाट निर्माण करायचं ठरवलं, त्यासाठी मनापासून कौतुक. आता आर्थिक सक्षम आहात आणि आता समाजसेवेमध्ये उतरायला काहीच हरकत नाही. पण मला याच नोटवरती आणखीन एक प्रश्न विचारायला आवडेल. जसं तुम्ही बोलताना म्हणालात की तुमचे वडील हे उपनगराध्यक्षपद त्यांनी गाजवलेलं आहे आणि संगमनेरच्या राजकीय इतिहासामध्ये चांगलं नाव त्यांचं आहे. तर असं असताना एवढं सगळं ऐश्वर घरात असताना देखील ग्राउंड टू अर्थ राहण्याचा जो तुमचा स्वभाव आहे तो निश्चितपणाने मला आज देखील तुमच्याशी बोलत असताना जाणवतोय. तर असं काय वैशिष्ट्य आहे की इतकं सगळं हाताशी असताना देखील तुम्ही इतके ग्राउंड टू अर्थ आहात?
नाही, मी ग्राउंड टू अर्थ 100% आहेच. त्याचं कारण मी एक सामान्य कुटुंबातला आहे. आमचे आजोबासुद्धा एक प्राथमिक शिक्षक होते.
बरं,
त्यानंतर एक सामान्य कुटुंब असल्यामुळं आजोबांनी शिक्षणाला प्राधान्य दिलं. म्हणजे माझ्या आत्या असतील, वडील असतील, सर्व आम्ही नातवंडे असतील, आजोबांनी नेहमी शिक्षणाला प्राधान्य दिलं आणि शिक्षणाच्या माध्यमातूनच ही सगळी समृद्धी आमच्या कुटुंबामध्ये आहे. आणि यात ग्राउंड टू अर्थ राहण्याचं कारण असं आहे की माझा जो व्यवसाय आहे आणि माझी जी लोकांशी बांधिलकी आहे ती मूळ मूळ शेतकरी समूहाशी माझी बांधिलकी आहे. माझा व्यवसाय हा खतं, औषधं, बियाण्याचा व्यवसाय आहे आणि मी नेहमी फील्डवर असतो किंवा शेतात असतो, शेतकऱ्यांबरोबर असतो आणि समाजातील सामान्य लोकांमध्ये माझा वावर असतो. त्यामुळे मी नेहमी ग्राउंड टू अर्थच असतो आणि मला तसंच राहायला आवडतं.
खरं तर आपल्या आईवडिलांनी जे आपल्यावरती संस्कार केलेले असतात, तर ते संस्कार आपल्या वागण्यामध्ये, आपल्या दैनंदिन आचरणामध्ये उतरत असतात. आपले वडील हे राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि त्यांचा राजकीय वारसा तुम्हाला लाभलेला असताना या राजकीय संस्कारांमधून कुठली मूल्य तुम्ही आजपर्यंत घेतलेली आहेत तुमच्या वागण्यामध्ये?
राजकीय संस्कार म्हणण्यापेक्षा मी समाज कारण म्हणाल. त्याचं कारण माझ्या कुटुंबात नेहमी समाजकारणाला प्राधान्य दिलं गेलं. कुठलंही पद असलं म्हणूनच समाजसेवा करायची असं नाही. मी जे माझं कुटुंब बघतो त्या कुटुंबामध्ये कुणाची अडचणी असू द्या, कुणाचेही सुखदुःख असू द्या, त्यात माझं कुटुंब नेहमी अग्रेसर असतं आणि त्या माध्यमातून मी त्या कुटुंबाबरोबर सर्वांमध्ये सुखदुःखात वगैरे मिसळतो. आणि मी माझ्या कुटुंबातून किंवा आईवडिलांकडून या समाजकारणात जी गोष्ट मला जी अभिप्रेत आहे ती म्हणजे प्रामाणिकपणा आणि निस्वार्थपणे समाजकारण करणे, आणि तोच माझाही स्वभाव आहे. कुठलीही गोष्ट करताना प्रामाणिकपणाने करायची आणि निस्वार्थीपणे करायची.
क्या बात है. उमेदवारी जाहीर झाल्यापासून आपण आपल्या प्रभागामध्ये बरेचदा फिरत आहात. फिरत असताना बरीचशी विकास कामं झालेली तुम्ही पाहिली असतील, बऱ्याचशा सुखसुविधा आत्ता देखील तिथे उपलब्ध आहेत. अशा वेळेला तुम्ही उमेदवार म्हणून तुमचे पुढील जे विकासाचे विचार आहेत ते देखील मला जाणून घ्यायला आवडतील.
खरं पाहिलं तर मागील 20 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या शहराच्या प्रथम महिला नगराध्यक्षा आदरणीय दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील अनेक मूलभूत प्रश्नांवर खूप सुंदररित्या काम झालेलं आहे. त्यात प्रामुख्याने आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांनी जे शहराचं पिण्याच्या पाण्याचं जे काम निळवंडे धरणातून केलेलं आहे ते अतिशय कौतुकास्पद आहे आणि याचं कौतुक महाराष्ट्रात नाही तर देशभरात केलं जातं आहे. तसंच दुर्गाताईंनी जे कचऱ्याचं व्यवस्थापन जे आहे शहराचं, त्यात ओला कचरा, सुका कचरा याचं वर्गीकरण असेल, त्याच्यावर प्रोसेसिंग असेल आणि एक कचरामुक्त शहर करण्याचं जे काम दुर्गाताईंनी केलेलं आहे ते पण एकदम कौतुकास्पद आहे आणि त्यासाठी नगरपालिकेला खूप पुरस्कारही भेटलेले आहेत. आणि बाकीचे इतर मूलभूत ज्या गरजा प्रभागाच्या किंवा शहराच्या असतात त्यात रस्ते, गटारी असतील, स्ट्रीट लाईट असतील, इतर काही ओपन स्पेस डेव्हलपमेंट, गार्डन्स असतील, या सर्व गोष्टी इथून मागच्या काळात आमच्या प्रभागात असणारे नगरसेवक, त्यात दिलीप काका पुंड, बाळासाहेब पवार सर, माझे वडील, विवेक कासार, त्यानंतर सुनंदाताई दिघे ज्या नगरसेविका म्हणून राहिल्या आणि आत्ता माझ्याबरोबर प्रभागात परत उमेदवारी ज्या करतायत त्या शोभाताई पवार, या सर्व मंडळींनी खूप सुंदररित्या आणि समाजाची आणि लोकांची सेवा केलेली आहे. प्रचारादरम्यान आता जेव्हा मी प्रभागात फिरतोय तेव्हा मला काही मूलभूत समस्या लोकांच्या लक्षात येत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने बऱ्याचशा कॉलनीजमध्ये वारंवार रस्त्याचे जे डांबरीकरण झालेत त्या डांबरीकरणामुळे रस्त्याची उंची वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे घरांची लेवल खाली गेलेली आहे. हा एक महत्त्वाचा एक मला मूलभूत प्रश्न दिसतो. त्यानंतर प्रभागामध्ये भरपूर ओपन स्पेस आहेत की ते ओपन स्पेस सुंदररित्या अजून डेव्हलप केले जाऊ शकतात आणि त्याचमध्ये आमच्या प्रभागामध्ये ज्येष्ठ नागरिकांची संख्या खूप आहे, तर त्यामुळे मग त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विरंगुळासाठी म्हणा किंवा असं गार्डन्स टाईप्स म्हणा, अशा काही गोष्टी, काही फिरण्यासाठी काही गार्डन्स म्हणा, अशा काही गोष्टी करण्याचा माझा मानस आहे. आणि तसंच बघितलं आपण तर प्रभागामध्ये ज्या इलेक्ट्रिसिटीचं जे जाळं आहे ते आता ओपन आहे आणि त्यामुळे काही कॉलनीजमध्ये घरांना एकदम जवळून इलेक्ट्रिसिटीच्या लाईन्स गेलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. तर त्या अंडरग्राऊंड कशा करता येतील किंवा घरांपासून दूर कशा ठेवता येतील यासाठी पण माझा नेहमी प्रयत्न राहील.
निवडणुकीत उभं राहिलं की प्रत्येकाच्या काही ना काही कल्पना असतात, तुमच्या देखील असतील, तर तुमच्या विकासाच्या नेमक्या काय कल्पना आहेत जाणून घ्यायला आवडेल.
नगरपालिका म्हटलं की नेहमी रस्ते, पाणी, कचरा, ड्रेनेज या मूलभूत प्रश्नांवरच चर्चा होते, परंतु या पलीकडेही काही माझ्या मनात काही कल्पना आहेत ज्यामध्ये प्रामुख्याने मी युवकांवर जास्त भर देऊ इच्छितो. सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर युवक हा भरकटलेला दिसतो, परंतु त्यांचं योग्यरित्या संघटन करून त्यांना योग्य दिशा कशी देता येईल यासाठी माझा नेहमी प्रयत्न राहील. त्यामध्ये त्यांना विविध गोष्टींमध्ये व्यवसाय असेल, नोकरी असेल, समाजकारण असेल, या गोष्टींमध्ये त्यांचं प्रबोधन करून त्यांना विविध प्रशिक्षणं देऊन त्यांच्या जीवनात परिवर्तन कसं घडवता येईल यासाठी मी नेहमी आग्रही असेल. त्याचप्रमाणे प्रभागातील विद्यार्थी वर्गासाठी त्यांच्या शिक्षणाला त्यांच्या योग्य दिशा भेटण्यासाठी 10वीनंतर काय करायचं, 12वीनंतर काय करायचं, कुठले क्लासेस करायचे, कुठल्या फॅकल्टी निवडायच्या यासाठी प्रशिक्षण असतील, त्यासाठी चांगले चांगले प्रशिक्षण शिबिरं घेणं, त्यानंतर त्याच्यातून त्यांना योग्य दिशा देणं यातही माझा आग्रह राहील. तसेच आमच्या प्रभागात ज्येष्ठ नागरिकांची संख्या खूप आहे, त्या पद्धतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांच्या आरोग्यासाठी आपल्याला काय करता येईल, त्यांच्या विरंगुळ्यासाठी आपल्याला काय करता येईल यातही माझ्या डोक्यात भरपूर कल्पना आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या प्रभागामध्ये खूप असे कुटुंब आहेत की ज्यांची मुले शिक्षण असेल, व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल या निमित्ताने पुणे, नाशिक, मुंबई आणि अगदी ॲब्रॉडला पण आहेत. आणि प्रत्येक मुलाला वाटते की माझे पालक समजा इथं आहे आणि मी त्यांच्याजवळ नाही तर ते सेफ असावेत, त्यांना काही अडचण आली तर कुणीतरी असावं, त्यांच्या आरोग्याविषयी अडचण असेल, आणखी कुठली अडचण असेल तर त्या अडचणीमध्येही मी त्यांचा एक भाऊ म्हणून किंवा या पालकांचा एक पाल्य म्हणून मी नेहमी त्यांच्या सेवेसाठी दिवस रात्र तत्पर सेवेसाठी असेल.
निश्चितपणाने विद्यार्थी आणि प्रामुख्याने तरुण वर्गावरती असणारं तुमचं प्रेम आणि त्यांच्याविषयी असणारी तुमची जी काळजी आहे ती मला तुमच्या बोलण्यातून जाणवली.
त्याचं कारण असं आहे की ह्या मूलभूत प्रश्नांबरोबरच समजा आपण हे जे नगरपालिकेमध्ये जे मूलभूत प्रश्न जे आपण म्हणतो त्या प्रश्नांबरोबरच जर तुम्ही तुमच्या प्रभागातील नागरिक असेल, युवक असतील, बालक असतील यांचा जर विचार बदलू शकले तर तो एक कायमस्वरूपी बदल तुम्ही घडवू शकता.
बरोबर,
कारण की ह्या ज्या गोष्टी आहेत, रस्ते, पाणी, ह्या दिवसेंदिवस रस्ते खराब होणार आहे ते करावेच लागणार आहे, ड्रेनेज सिस्टम कधी चॉकअप होणार आहे ती दुरुस्त करावी लागणार आहे. परंतु जर तुम्ही तुमच्या प्रभागातील युवकांचं, बालकांचा जर विचार बदलू शकले तर तो तुमच्यासाठी एक कायमस्वरूपीचा एक पॉझिटिव्ह बदल तुम्ही त्यांच्या जीवनात घडवू शकता आणि यासाठी मी नेहमी आग्रही राहील.
निश्चित. क्या बात है, क्या बात.
तसेच प्रभागाच्या सर्वांगीण विकासाबरोबरच नागरिकांच्या सुरक्षिततेतही माझं तेवढंच माझं प्राधान्य राहील. त्याचं कारण नागरिकांची सुरक्षा ही फार महत्त्वाची आहे.
बोलता बोलता आपण सत्यजित दादांचा उल्लेख केला तर मला निश्चितपणाने तुम्हाला विचारायला आवडेल, संगमनेर सेवा समिती असेल किंवा सत्यजित दादांच्या माध्यमातून या निवडणुकीच्या काळामध्ये Sangamner 2.0चं जे व्हिजन आहे दादांचं, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय निश्चितपणाने मला जाणून घ्यायला आवडेल.
खरं बघितलं तर ह्या वर्षीची जी संगमनेर नगरपालिकेची जी निवडणूक आहे ही अतिशय वेगळी आहे. त्याचं कारण असं आहे की या निवडणुकीमध्ये कुठलाही पक्ष, कुठलीही जात पात याला केंद्रित न करता पूर्णपणे ही निवडणूक संगमनेरच्या सर्वांगीण विकासावर केंद्रित झालेली आहे आणि विकास हाच एक केंद्रबिंदू मानून, संगमनेरचा शहराचा विकास हाच एक केंद्रबिंदू मानून ही निवडणूक आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीरजी तांबे, दुर्गाताई तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली व्हिजनरी लीडर, जे आमचे युवकांचे यूथ आयकॉन म्हणून आम्ही जे म्हणतो, व्हिजनरी लीडर Satyajeet dada यांच्या नेतृत्वाखाली लढवली जात आहे. आणि Sangamner 2.0 च्या माध्यमातून दादांनी याची टॅगलाईनच तुम्ही जर बघितली तर अशी आहे की let's get upgrade, म्हणजे आता खरंच अपग्रेडेशनची वेळ आलेली आहे संगमनेरसाठी, म्हणून एक विशेष वेगळ्या पद्धतीची ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये उमेदवार निवडताना सुद्धा दादांनी एक निकष टाकलेले होते की उमेदवार कसे असावेत, त्यांचं शिक्षण कसं असावं, त्यांचा समाजात वावर कसा असावा, त्यांचं व्हिजन कसं असावं, या सगळ्या गोष्टी दादांनी बघितल्यात आणि त्या पद्धतीने त्यांनी खूप चांगले उमेदवार सर्वांच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मला आनंद आहे की मी एक त्याचा सदस्य आहे. आणि खरंचच या Sangamner 2.0 या आराखड्यामध्ये जो सत्यजित दादांनी शहराचं एक व्हिजन बघितलेलं आहे, त्या व्हिजनमध्ये प्रत्येक प्रभाग असेल, प्रत्येक समाजातला घटक असेल, मग त्यात ज्येष्ठ असतील, युवक असतील, यांचं व्यवस्थितरित्या यांचा विकास कसा होईल आणि शहराचा सर्वांगीण विकास कसा होईल याची त्यांनी काळजी घेतलेली आहे.
क्या बात आहे. निश्चितपणाने तुम्हाला तर शुभेच्छा आहेतच, पण संपूर्ण महाराष्ट्राला संगमनेर अपग्रेड झालेलं जे अपग्रेडेड व्हर्जन आहे ते देखील निश्चितपणाने बघायला आवडेल. कोणतीही गोष्ट करण्यासाठी एक नेतृत्व, एक पाठिंबा असावा लागतो. तुम्ही ज्यांच्या नेतृत्वात या निवडणुकीला सामोरे जात आहेत अशा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर मैथिली तांबे यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
ही निवडणूक संगमनेर नगरपालिकेची जी लढवली जात आहे ही युवा नेते आदरणीय Satyajeet dada यांच्या नेतृत्वाखाली लढवली जात आहे. आणि आमच्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत त्या डॉक्टर मैथिलीताई तांबे ह्या एक उच्च शिक्षित आहे, स्वतः त्या एक डेंटिस्ट आहेत आणि त्यांचा शिक्षण क्षेत्रातही खूप चांगला अनुभव आहे आणि मी तर त्यांना एक मॅनेजमेंट गुरु म्हणून बघतो. तसंच ते आता जेव्हा या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान ज्या शहरात फिरताय, वावरताय लोकांमध्ये, तर पूर्ण शहरातल्या नागरिकांना त्यांचा जो नम्रपणा आहे तो खूप भावतोय आणि मला असं वाटतंय की त्या अतिशय सुंदररित्या या नगरपालिकेचा कारभार बघतील, समाजातील प्रत्येक घटकांना बरोबर घेऊन काम करतील आणि युवक असतील, महिला असतील, सर्वांना त्या त्यांचे प्रश्न सोडवण्यात आणि शहराला एक दादांच्या नेतृत्वाखाली एक उत्तम शहर बनवण्यात त्या यशस्वी ठरतील.
तुमच्याबरोबर बरेचसे असे उमेदवार आहेत जे इच्छुक आहेत आणि ज्यांना या पाऊल वाटेवरती राजकारणाच्या पाऊल टाकायची इच्छा आहे, पण या प्रभागातल्या नागरिकांनी तुम्हालाच संधी का द्यावी?
मी या निवडणुकीमध्ये किंवा या राजकारणामध्ये येण्याचं कारण मला प्रामाणिकपणे समाजाची सेवा करायची आहे आणि कुठलीही गोष्ट करत असताना व्यवसाय असू द्या, राजकारण असू द्या, समाजकारण असू द्या, आपला हेतू स्पष्ट असावा लागतो आणि आपली ती गोष्ट करण्याची इच्छाशक्ती आपल्यामध्ये असावी लागते, तर ती गोष्ट तुम्ही सहजरित्या करू शकता. माझी या माझ्या प्रभागातील जनतेची सेवा करण्याची खूप प्रामाणिक इच्छा आहे आणि मला कुठलंही मोठेपण, नगरसेवक पद, त्याचं नाव लावणं किंवा त्याचं मोठेपण गाजवणं यासाठी मी या राजकारणात येत नाही आहे. मला प्रामाणिकपणे लोकांची सेवा करायची आहे आणि सेवा करत असताना मी एक सेवक म्हणून काम करेल आणि मी लोकांना पूर्ण वेळ उपलब्ध असेल. त्याचं कारण माझं घर प्रभागाच्या मध्यभागी आहे, माझं ऑफिस प्रभागामध्येच आहे की तिथे मी 24 तास अवेलेबल असतो आणि दिवस रात्र कुणाच्याही काही अडचणी असली तर मी लोकांची तत्पर सेवा करू शकतो, असा मी माझ्या प्रभागातील नागरिकांना मी विश्वास देतो. आणि म्हणूनच मला आपण सर्वांनी आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी माझी विनंती आहे. आणि माझ्याबरोबरच संगमनेर सेवा समितीचे अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या प्रभागातून सौ शोभा बाळासाहेब पवार मावशी ह्याही उमेदवारी करत आहेत व नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर सौ मैथिली वहिनी ह्याही उमेदवारी करत आहेत. तर त्यामुळे आपण सर्वांनी इतर सर्व शहरातील जे संगमनेर सेवा समितीचे जे सर्व उमेदवार आहेत यांना प्रचंड बहुमत देऊन आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी माझी नम्र विनंती.
निश्चितपणाने तुमच्या रूपाने एक उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत नेतृत्व तुमच्या प्रभागाला लाभतंय. मला निश्चितपणाने तुम्हा सगळ्यांना विनंती करायला आवडेल की उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत अशा या नेतृत्वाला तुमच्या पाठिंब्याची, तुमच्या आधाराची खूप जास्त गरज आहे. तेव्हा तुमचे मतरूपी आशीर्वाद निश्चितपणाने तुम्ही त्यांना द्यावेत आणि एका नवीन उदयास येणाऱ्या नेतृत्वाला तुमचा पाठिंबा निश्चितपणाने तुम्ही सर्वांनी दर्शवावा. आपण वेळात वेळ देऊन तुमचा जो विकासाचा आराखडा आहे हा या ठिकाणी शेअर केलात. खूप सारे धन्यवाद आणि तुमच्या राजकीय वाटचालीला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.